लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरातील दत्त मंदिर सिग्नल चौकातून रस्ता ओलांडणाऱ्या एका वयोवृद्ध महिलेला मदतीचा बनाव करत दोघा महिला चोरांनी त्यांच्याजवळ असलेल्या पिशवीला ब्लेड मारून 2500ची रोकड आणि सोन्याची पोत असलेली मिनी पर्स काढून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. बुधवारी भरदुपारी 3 वाजच्या सुमारास हा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणी उपनगर पोलिसांनी जबरी लुटीचा गुन्हा दाखल केला. जेल रोड पवारवाडी जवळील प्रगतीनगर येथील शिवचित्र सदन या ठिकाणी राहणाऱ्या वयोवृद्ध चतुरा सदाशिव भिसे या बुधवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास बिटको चौकाजवळील बँक ऑफ बडोदाच्या शाखेत पैसे काढण्यासाठी आलेल्या होत्या. यावेळी दोन अज्ञात महिलांनी त्यांच्यावर पाळत ठेवली. त्या महिला चोरांनी माणुसकीचा आव आणत रस्ता ओलांडण्यासाठी भिसे यांना मदतीचा बनाव करून त्यांच्याकडील 22 ग्रॅम वजनाची ओमपान असलेली सोन्याची चेन, रोख रक्कम, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे असलेली मिनी पर्स चोरली. यावेळी त्या कापडी पिशवीला बाजूला ब्लेड मारून त्यातील मिनी पर्समध्ये असलेली 66,000 रुपये किमतीची 22 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, 2500 रुपये रोख आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे असलेली पर्स चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. दरम्यान या दोनही महिला रिक्षामध्ये बसून निघून गेल्या. या प्रकरणी उपनगर पोलीस आता पुढील तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.